कुरुंदवाड महाशिवरात्री यात्रा भव्य आणि सुस्थितीत होणार: टीना गवळी. भाविकांसाठी पर्वणी, कुरुंदवाड यात्रेच्या तयारीला वेग.
आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. बॉईज पॅन्ट शर्ट, लोअर, कुर्ती 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free. यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
कुरुंदवाडची यात्रा पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे. शेतकरी, कष्टकरी तसेच भाविकांच्या श्रद्धेचे केंद्र आहे. महिला भगिनींसाठी वर्षातून एकदा येणारी ही यात्रा मनोरंजनाची पर्वणी ठरते. यात्रा अधिक आनंददायी आणि सुव्यवस्थित होण्यासाठी प्रशासनातर्फे जय्यत तयारी सुरू असून यात्रा आणखीन व्यापक भरण्यासाठी लोकप्रतिनिधी, पदाधिकारी आणि भाविकांनी सहकार्य करावं, असं आवाहन मुख्य अधिकारी टीना गवळी यांनी केलं आहे. येथील महाशिवरात्री यात्रा भव्य आणि व्यापक प्रमाणात आयोजित करण्याच्या अनुषंगाने नगर परिषदच्या छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात प्रशासन, लोकप्रतिनिधी, नागरिक, व्यापारी आणि भाविकांची बैठक संपन्न झाली. या बैठकीत यात्रा समितीची स्थापना करण्यासह कृषी व जनावरांचे प्रदर्शन, जागा वाटप आणि लिलाव प्रक्रियेसाठी स्वतंत्र समित्या गठीत करण्यात आल्या. यावेळी उपनिरीक्षक सागर पवार, कार्यालय निरीक्षक श्रद्धा वळवडे, अभियंता प्रदीप बोरगे, माजी नगराध्यक्ष अक्षय आलासे, उदय डांगे, राजू आवळे, दयानंद मालवेकर आदी प्रमुख उपस्थित होते. यावेळी आवळे, मालवेकर, कुरुंदवाडे, पट्टेकरी, डांगे यांनी यात्रा व्यापक बनण्याच्या दृष्टीने नागरिकांचे प्रशासनाला सर्वतोपरी सहकार्य राहील असं सांगत प्रत्येक स्टॉलधारकाला एकच जागा देण्यात यावी यासह आदी सूचना मांडल्या. यावेळी पालिकेचे अभिजित कांबळे यांनी यात्रेच्या खर्चाचा तपशील मांडला. यावेळी बबलू पवार, रमेश पुजुगडे, रणजित डांगे, लियाकत बागवान, गौतम पाटील, अमृत चोपडे, कुमार माने, ND Patil, Deepak Pomaje, Bapusaheb Asange, Kumar Mane, Imran Zari, ND Patil, Raju Bele, Rajendra Phalle, Atish Katkar, Amol Kamble, Nishikant Dhale, Rizwan Matwal, Arshad Bagwan आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.